सव्वीस तारखेला संत गाडगे महाराज यांची जयंती आहे. त्या जयंतीचं औचित्य साधून आपले आमदार हेमंत भाऊ रासने यांनी जो एक संकल्प केला आहे.
आपण पाच सहा सात तारखेला इंदोरला महापालिका देशातील सर्वात सुंदर शहर म्हणून ज्याची पै पहिला क्रमांक मागील सात वर्ष सातत्याने आला. आपण जेव्हा आमदार झालो त्यानंतर स्वच्छ सुंदर विकसित कसबा करण्याचा संकल्प केला व तो संकल्प करत असताना दोन महिने काम केल्यानंतर त्याच्यात अजून आपल्याला प्रगती केली पाहिजे ह्या अनुषंगाने इंदोरचा दौरा केला. इंदोरच्या दौऱ्यात आपल्याबरोबर जवळजवळ तीनशे जणांचा समावेश होता. त्यात शंभर सफाई कर्मचारी, शंभर भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते, पन्नास शिक्षक, पंचवीस पत्रकार आणि पंचवीस स्वयंसेवी संस्थेचे कार्यकर्ते पदाधिकारी असे तीनशे जणांनी मिळून आपण इंदोरचा दौरा केला. त्या दौऱ्यात पुणे महानगरपालिकेचे आयुक्त, इंदोर शहराचे आयुक्त, इंदोर शहराचे अतिरिक्त महापालिका आयुक्त, आपल्या घनकचरा विभागाचे प्रमुख, संपूर्ण शहरातील S I, D S I या सगळ्यांचा समावेश होता. आणि त्या अनुषंगाने ज्यावेळेस आपण त्या इंदोरचा दौरा केल्यानंतर आपल्या ठिकाणी आपण जे काम करतोय त्याच्यात अजून आपल्याला कशा पद्धतीने सुधारणा करायची याचा अभ्यास केला आणि त्या दृष्टिकोनातून आपण काही पावलं टाकण्याचा प्रयत्न केला. आज कसबा मतदारसंघामध्ये एकूण पंचावन्न फीडर पॉईंट, डम्पिंग स्पॉट आणि क्रोनिक स्पॉट आहेत. त्यातले सव्वीस शंभर टक्के आता ते बंद झालेले आहेत. तिथं कुठल्याही प्रकारचा कचरा साचवणूक होत नाही, क्रोनिक स्पॉट बंद केलेले आहेत. त्यानंतर पंधरा जे फीडर पॉईंट आहेत त्या पंधरा फीडर पॉईंटला कचरा त्या ठिकाणी संकलित होतो, पण त्या ठिकाणी डंप होत नाही. तो इमिजिएट त्याचा विघटन करण्याच्या दृष्टिकोनातनं गाड्यांच्या माध्यमातून तो नेला जातो. दहा क्रोनिक स्पॉट जे आहेत ते बंद करण्याचा राहिलेला आहे. ते ते सुद्धा व्यवस्थापन या लवकरच्या नजीकच्या काळात होईल आणि ह्या महिन्याभरात कुठेही कचरा साचवणूक ही कसबा मतदारसंघामध्ये दिसणार नाही. हा एक भाग झाल्यानंतर त्याच्यात नुसता कचरा संकलित होण्याची ठिकाणं बंद करून संपूर्ण स्वच्छ आणि सुंदर होणार नाही याची कल्पना आल्यानंतर रस्त्यावर कचरा पडू नये याच्याकरता जे इंदोरची सिस्टीम आहे त्या सिस्टीमचा फॉलोअप करण्याचा आम्ही निर्णय घेतलेला आहे. त्या दृष्टिकोनातनं आता आपण एक विशेष अधिकारी याची मागणी केली आणि त्याची आता नियुक्ती आज उद्या होईल की जो फक्त इंदोरच्या प्रमाणे कसबा मतदारसंघामध्ये सगळं नियोजन होतंय की नाही याचं इन्स्पेक्शन करेल, जिथं कुठं अडचण असेल त्या ठिकाणी तो त्याचा फॉलोअप घेईल आणि त्याला त्याच्या व्यतिरिक्त कुठलीही जबाबदारी नसणार आहे. त्यामुळे तेवढंच काम सातत्यपूर्वक जसं त्या ठिकाणी मॉनिटरिंग करणारे अधिकारी आहे तसं सिनियर डी एस आय यांची नियुक्ती आत्ता लवकरच आपल्या या ठिकाणी होणार आहे. तो एक भाग झाल्यानंतर संपूर्ण इंदोरमध्ये ज्या पद्धतीने खड्डे विरहित रस्ते आहेत, फुटपाथ स्वच्छ आहेत, अतिक्रमण मुक्त आहेत, फ्लेक्स मुक्त आहेत, तर त्याचा दुसरा टप्पा म्हणून आज मी स्वतः या पद्धतीने घोषित करतो की संपूर्ण मतदारसंघामध्ये माझ्या वतीने किंवा माझ्या कार्यकर्त्यांच्या वतीने माझा कुठलाही अनधिकृत फ्लेक्स कसबा मतदारसंघात याच्या पुढं कुठेही आढळणार नाही. आणि मा आपल्याच माध्यमातून आमच्या कार्यकर्त्यांना सुद्धा आव्हान करतो की कसबा मतदारसंघात आपण जर फ्लेक्स लावला तर त्या फ्लेक्सवर माझा फोटो नसला पाहिजे, माझं नाव नसलं पाहिजे, अशा पद्धतीची आज मी घोषणा करतो. फ्लेक्स मुक्त कसबा करणं आणि जो विद्रूप शहराचं होतं त्याच्या दृष्टिकोनातून एक पाऊल आपण टाकतोय. त्याचबरोबर कसबा मतदारसंघ विकसित करण्याच्या दृष्टिकोनातनं चौदा काही मुद्दे जे आत्ता महत्त्वाचे आहेत ते आपण करण्याचा प्रयत्न आपण करतोय आणि त्या दृष्टिकोनाचं निवेदन आपण आत्ता मुख्यमंत्र्यांना मागच्या आठ दिवसापूर्वी दिलं. त्याचे स्वतंत्र पत्र देऊन त्याचा पाठपुरावा करून ही प्राथमिक चौदा कामं ही लवकरात लवकर मार्गी लावण्याच्या दृष्टिकोनातून आपण प्रयत्न करत आहोत. त्यातलं सगळ्यात महत्त्वाचा विषय, जर ट्रॅफिक कचरा झाल्यानंतर ट्रॅफिक ही फार मोठी समस्या आहे, त्या दृष्टिकोनातनं जे मध्यवर्ती आपले भाग आहेत, सगळ्यात महत्त्वाचा शिवाजी रस्ता, बाजीराव रस्ता, तर शनिवारवाडा ते स्वारगेट हा अंडरपास करण्याचा एक आपण प्रस्ताव दिलाय. त्याचबरोबर सारसबाग ते शनिवारवाडा हा बाजीराव रस्ता, शिवाजी रस्ता आणि बाजीराव रस्ता हे अंडरपास होऊन पब्लिक ट्रान्सपोर्ट खालनं जर आपली सगळी गेली आणि त्याला आउटलेट बाहेरचे काढले तर त्या माध्यमातून खूप मोठा परिणाम आपल्या ट्रॅफिकला त्या दृष्टिकोनातून रिलीफेशन मिळू शकतो. त्यानंतर जो शनिवारवाडा आहे तो सात मजली शनिवारवाडा होता, सात माडीचा होता आणि आतापर्यंतच्या इतिहासामध्ये जर आपण बघितलं तर गोव्याचं भारतातलं, परदेशात तर अनेक विषय झालेले आहेत, परंतु भारतातील गोवामधील एक चर्च त्याचं सुद्धा ज्या आपल्या पुरातत्व ज्या वास्तू आहेत, आपल्या इतिहासाच्या ज्या खुणा आहेत, त्यांचा जर अपघात झाला असेल कुठल्या पद्धतीने तर त्या सगळ्यांनी त्यांनी सुद्धा पुनर्जीवित केलेले आहेत. आपला शनिवारवाडा सुद्धा त्याच पद्धतीने सात माडीचा होता, तो आगीत एका जळून खाक झाला, तर तो सुद्धा पुनर्जीवित करता येऊ शकतो. त्याकरता पाठपुरावा करण्याचा माझा संकल्प आहे. त्याचबरोबर डॉक्टर कोटणीस दवाखाना आज संपूर्ण पुणे शहरामध्ये आपण अनेक मोठी मोठी हॉस्पिटल्स असून सुद्धा त्या ठिकाणी आपल्याला दीनानाथ मंगेशकर असेल, रुबी हॉस्पिटल असेल, त्या ठिकाणी I C U म्हणजे अशा सगळ्याच मानांकित किंवा छोट्याही हॉस्पिटलमध्ये खूप वेळा आपल्याला साध्या ॲडमिशनसुद्धा मिळत नाही, I C U उपलब्ध नसतात. आणि ही शहराची फक्त कसबा मतदारसंघाची नाही तर कसबा मतदारसंघ पुणे शहर आणि राज्य जर आपण बघितलं तर पुणे शहरात संपूर्ण ह्या आठ दहा जिल्ह्यामधून जवळजवळ सगळे रुग्ण ह्या पुण्यात आणले जातात आणि त्यांची व्यवस्थेकरता बऱ्याच वेळा हॉस्पिटल्स ह्या किती झाले तरी कमी पडतात. तर डॉक्टर कोटणीस दवाखाना जो आहे ते एक आपल्याकडं एक एकरचा पुणे शहराच्या मध्यवर्ती भागात तो एक हॉस्पिटल आहे. त्याचा त्याचं पुनर्जीवन केलं तर तिथं दीडशे बेडचं सुपर मल्टी स्पेशलिस्ट हॉस्पिटल होऊ शकतो, असा तो करण्याचा एक आमचा प्रयत्न आहे. खडक पोलीस वसाहत ही जवळजवळ अठराशे पंच्याहत्तर साली ती जी बांधणी झालेली आहे ती सुद्धा खूप मोठी जागा आहे. साठ हजार फूट एवढी जागा असून त्या ठिकाणी अवघे एकशे पंचवीस फुटाची दोनशे घरं आहेत. त्या ठिकाणी खूप मोठी वसाहत होऊ शकते. अनेक पोलिसांच्या घराचा विषय त्या ठिकाणी मार्गी लागू शकतो. मामलेदार कचेरीचा सुद्धा जे दोन हजार चार सालापासून ज्या पद्धतीने त्या ठिकाणची डेव्हलपमेंट चालू आहे ती पूर्णत्वाला गेली नाही. तो पाठपुरावा करून अनेक तिथं सरकारी शासकीय आपल्या त्या ठिकाणी व्यवस्था त्या ठिकाणी आहेत, त्या सगळ्या गैरसोयी अनेक वर्ष होते, तर त्याचा पाठपुरावा करून त्या लवकरात लवकर नागरिकांकरता त्या बांधकाम पूर्ण होऊन नागरिकांकरता तिथल्या सोयी सवलती लवकरात लवकर उपलब्ध व्हावा हा त्याच्यातला एक प्रयत्न आहे. सारसबाग जी बाग आहे तिचं सुद्धा सारसबाग पेशवेबाग ह्याचा एकत्रित विकास आराखडा करून तो सुद्धा चांगल्या आंतरराष्ट्रीय दर्जाची ती बाग होऊ शकते असा एक प्रयत्न आहे. नेहरू स्टेडियम आहे ते सुद्धा आपल्या अनेक वर्षापूर्वीचं आहे. आपल्याकडे आधी त्या ठिकाणी राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय सामने व्हायचे, परंतु आत्ताच्या नॉर्म्समध्ये ते बसत नाही. तर आपल्या नवीन नॉर्म्सनुसार त्या आंतरराष्ट्रीय दर्जाचं कसं होईल असा एक प्रयत्न आमचा आहे. अशा पद्धतीने आपल्या इथे जी धार्मिक स्थळं आहेत, कसबा गणपती, ओंकारेश्वर आणि दगडूशेठ गणपती हे क दर्जाचा आता त्यांना क दर्जा आहे तर त्याला ब दर्जा मिळावा ह्याकरता सुद्धा आपण प्रयत्न करणार आहोत. दगडूशेठ मंदिरापाशी प्रचंड मोठ्या प्रमाणात गर्दी आता असते. खूप मोठं धार्मिक पर्यटन स्थळ हे आता आत्ताच्या नजदीकच्या काळात खूप मोठ्या प्रमाणात झाले. आज रोज पन्नास साठ हजार भाविक त्या ठिकाणी दर्शन घेत असतात आणि चतुर्थी असेल ह्या वेळेस त्या ठिकाणचा गर्दीचा ओघ खूप वाढलेला असतो. तर त्याच्या आजूबाजूच्या सगळ्या खाजगी, शासकीय अशा या सगळ्या जमिनीचं एकत्रित करून ते एक मोठं धार्मिक पर्यटन करण्याच्या दृष्टिकोनातनं शासनाची अपेक्षित असणारी मदत ती सुद्धा आपण घेण्याचा आपण त्याकरता प्रयत्न करत आहोत. अशा पद्धतीने जवळजवळ चौदा विकास कामे ही आपण मुख्यमंत्री साहेबांना मागच्याच आठ पंधरा दिवसापूर्वी आपण ती दिली. स्वच्छ सुंदर विकसित कसबा करण्याच्या दृष्टिकोनातनं आज तीन महिने आज बरोबर पूर्ण झालेले आहेत. नव्वद दिवस हा आज तेवीस तारीख आहे, तर तेवीस नोव्हेंबरला आज चोवीस तारीख आहे ना, त्या तेवीस नोव्हेंबर ते तेवीस फेब्रुवारी नव्वद दिवसात ज्या पद्धतीने काम करण्याचा प्रयत्न मी व माझे सर्व सहकारी मिळून केला, त्याच्यातून जे काय पुढच्या पाच वर्षात करायचे तो लेखाजोखा मी आपल्या पुढे ठेवलेला आहे. आपल्या सगळ्यांच्या सहकार्याने इंदोरची जे आमचा दौरा झाला त्यात आपल्याही बरेचसे सहकारी सहभागी होते. आपल्या सगळ्यांच्या सहकार्याने अतिशय चांगल्या पद्धतीने त्याचा प्रचार प्रसार झाला आणि सर्वसामान्य लोकांपर्यंत तो पोहोचला. हा सुद्धा जो विकास करण्याचा जो आमचा संकल्प आहे तो आपल्या माध्यमातून सर्वसामान्य नागरिकांना पोहोचल्यानंतर सर्वांच्या सहकार्याने हा कसबा स्वच्छ, सुंदर आणि विकसित करण्याचा आमचा प्रयत्न आहे. आणि आपण ते वारंवार सांगितलं की हा कसबा हे हा नुसता मतदारसंघ नसून छत्रपती शिवाजी महाराजांनी सोन्याचा नांगर फिरवलेला हा कसबा आहे. अटकेपार झेंडा ज्या बाजीरावनी लावला तो शनिवारवाडा ह्या कसब्यातीलच आहे. महात्मा ज्योतिबा फुले, सावित्रीबाई फुले यांनी स्त्री शिक्षणाची मुहूर्तमेढ जिथनं रवली तो हाच कसबा आहे. लहुजी वस्ताद साळवे यांनी जे सर्व क्रां आद्य क्रांतिकारांचे गुरु ज्यांना म्हणलं जातो त्यांचा वाडा सुद्धा या कसब्यात आहे. आणि लोकमान्य टिळकांनी जो स्वातंत्र्याचा संदेश दिला तो केसरी वाडा सुद्धा हा कसब्यात आहे. अतिशय मोठ्या महान विभूतींनी ज्यांनी या देशाला दिशा दिली तो ही सगळीच मंडळी कसब्यातच होती. त्यामुळे हा कसबा स्वच्छ, सुंदर आणि विकसित करण्याचा संकल्प घेऊन आम्ही निघालोय, तो सिद्धीला नेण्याकरता आपला सुद्धा मदत आणि सहकार्य अपेक्षित आहे. एवढं सांगून मी माझे जे निवेदन आहे ते संपवतो. मी आमदार होऊन तीन महिने झालेले आहेत. जे माझ्या डोळ्यासमोर आता चौदा प्राधान्याने विषय आणले ते मी राज्य शासनाकडे मुख्यमंत्र्यांच्या माध्यमातून मी राज्य शासनाकडे पाठ पोहोचवलेले आहेत. त्याचा पाठपुरावा करून चौदाचे चौदा पूर्ण करण्याचा पाच वर्षात माझा प्रयत्न राहील.